सलग तिसऱ्या वर्षी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज सपत्निक vitthal ची शासकीय पूजा केली. महापूजेनंतर मुख्यमंत्र्यांनी माध्यमांशी संवाद साधला. राज्यातील बळीराजाचं दुःख, कष्ट दूर करून त्याला सुजलाम सुफलाम ठेव, राज्यात उत्तम पाऊस पडून सर्वांना दिलासा दे एवढंच मागणं पांडुरंगाच्या चरणी मागितल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. तसंच गेली तीन वर्ष ज्या प्रामाणिकपणे जनतेसाठी काम करण्याची संधी मिळाली त्या जोमानं अधिक काम करण्याचं बळ मिळावं अशी अपेक्षा मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केली. मुख्यमंत्र्यांसोबत मानाचे वारकरी म्हणून बाळू शंकर अहिरे या सटाणा तालुक्यातील अंबासन येथील पंचावन्न वर्षीय शेतकऱ्याला संधी मिळाली. बाळू अहिरे व त्यांच्या पत्नी आशाबाई यांनी vitthal ची पूजा केली. मागील सोळा वर्षापासून अहिरे दाम्पत्य नित्यनियमानं वारी करत असून यावर्षी vitthal नं आमची सेवा रुजू करून घेतल्याचं या दाम्पत्यानं सांगितलं. जय हरी vitthal च्या जयघोषात आज पंढरी नगरी दुमदुमली. एस टी, रेल्वे, खाजगी वाहनांमधून भाविक मोठ्या संख्येनं पंढरपुरात दाखल झाले. शेकडो पालख्या पंढरपुरात दाखल झाल्या आहेत. आषाढ दशमी म्हणजे मंगळवारी पंढरी नगरीत जवळपास बारा लाखांहून अधिक भाविक दाखल झाले होते. आज ही संख्या दुप्पट झाली आहे. चंद्रभागा नदीच्या पैल तीरावरील पासष्ट एकर जागा भाविकांनी भरली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कुटुंबातील चार पिढ्यांनी एकत्र येऊन ही महापूजा संपन्न केली. श्री vitthal रुक्मिणीच्या शासकीय महापूजेसाठी स्वतः एकनाथ शिंदे आणि त्यांची पत्नी, वडील संभाजीराव शिंदे, मुलगा श्रीकांत शिंदे आणि त्यांच्या पत्नी वृषाली, नातू रुद्रांश या पूजेत सहभागी झाले. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी विठुरायाला चांगला पाऊस होऊ दे, बळीराजा सुखी होऊ दे असं साकडं घातलं. श्री vitthal रुक्मिणी मंदिरात दर्शन मंडप आणि टोकन दर्शनासाठी तिरुपती बालाजीच्या धर्तीवर एकशे तीन कोटी रुपयांचा प्रकल्प मुख्यमंत्र्यांनी घोषित केला आहे. या माध्यमातून भाविकांना विठुरायाचं सहज सुलभ दर्शन घेता येईल अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महापूजेनंतर केली.